दिल्लीमध्ये लाल किल्ला परिसरामध्ये स्फोट प्रकरणी आता चार सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहेत. या स्फोटासाठी वापरलेल्या I twenty car बाबतचं गूढ आता उलगडायला लागलंय. कारमध्ये फरीदाबाद मॉडेलचा प्रमुख सदस्य डॉक्टर उमर मोहम्मद असल्याची माहिती समोर आली आहे. तपास यंत्रणांना या स्फोटामागे असलेले दहशतवादी नेटवर्क केवळ राजधानीपुरतं मर्यादित नसून त्याचं जाळं फरीदाबादपासून काश्मीर, उत्तर प्रदेश आणि गुजरातपर्यंत पसरलं असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. या स्फोटासाठी वापरलेली I twenty car तब्बल दहा तास अठ्ठेचाळीस मिनिटं दिल्लीत फिरत होती. या वेळेत ही कार नेमकी कुठे कुठे गेली याचा minute to minute update Pudhari न्यूजच्या हाती आलाय. पोलिसांच्या स्पेशल सेलने शंभराहून अधिक सीसीटीव्ही फुटेज तपासलं असून कारच्या हालचालींचा पूर्ण तपशील समोर आलाय. एकोणतीस ऑक्टोबरला दुपारी चार वाजून एकोणीस मिनिटांनी ही कार एका पीयूसी सेंटरवर दिसली. त्यानंतर सकाळी आठ वाजून तेरा मिनिटांनी बदरपूर टोल प्लाझावरती ही I twenty दिसली होती आणि त्यानंतर काल संध्याकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांनी दिल्लीत एका सीसीटीव्हीमध्ये ही कार कैद झाली आणि संध्याकाळी सात वाजून तीन मिनिटांनी या कारचा स्फोट झालाय. ही सीसीटीव्ही फुटेज आहेत वेगवेगळ्या ठिकाणाची. ही कार दिवसभर दिल्लीमध्ये कुठे कुठे फिरत होती, जवळपास दहा तासाहून अधिक काळ ही कार दिल्लीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी फिरत होती. ही पीयूसी सेंटर दिसतंय ज्या ठिकाणी ही कार सर्वप्रथम आढळून आलेली होती आणि त्यानंतर ही दिल्लीमधला टोल प्लाझा, या टोल प्लाझावरती टोल भरताना बदरपूरचा हा टोल नाका आहे जिथे ही कार दिसून आलेली आहे. कार चालक जो आहे, जो उमर मोहम्मद असावा, फरीदाबाद मॉड्यूलचा आरोपी अशी शक्यता आहे, त्याने इथे टोल दिला होता. आणि दिल्लीमधला आणखीन एक टोल नाका, ज्या टोल नाक्यावरती सुद्धा टोल भरताना ही कार आढळून आलेली होती. तर ही स्फोटाच्या ठिकाणाची दृश्य आहेत जी एका सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालेली आहेत. अतिशय वर्दळ होती रस्त्यावरती आणि अशा वर्दळीच्या ठिकाणी रस्त्यावरच्या सिग्नलवरती कारचा स्फोट झालेला होता. शिवाजी काळे आमचे प्रतिनिधी आपल्याला अपडेट देत आहेत. शिवाजी, अगदी मिनिट टू मिनिट प्रत्येक सीसीटीव्ही, शंभराहून अधिक सीसीटीव्ही तपासले गेलेत आणि त्यामध्ये बऱ्याच गोष्टी समोर आलेल्या आहेत. शिवाजी,
अगदीच ज्या पद्धतीने माहिती मिळते त्यानुसार काल जेव्हा ही घटना समोर आली त्यानंतर दोनशे पोलिसांची टीम यासाठी कामासाठी लावण्यात आली होती आणि शेकडो पोलीस शेकडो जे सीसीटीव्ही आहेत ते चेक करण्यात आले होते. आणि साधारणपणे जर पाहिलं आपण तर ही कार दिल्लीमध्ये दहा तास अठ्ठेचाळीस मिनिटं दिल्लीत फिरत असल्याची माहिती मिळालेली आहे आणि याची पोलिसांनी मिनिट टू मिनिट माहिती आता जी आहे ती मिळवलेली आहे. ती आता पुढारी न्यूजच्या हाती आली आहे. पोलिसांच्या स्पेशल सेलने तपासलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे एकोणतीस ऑक्टोबरला दुपारी चार वाजून एकोणीस वाजता ही कार एका पीयूसी सेंटरवर दिसली होती. त्यानंतर काल सकाळी साधारण सव्वा आठ वाजता बदरपूर टोल प्लाझावरती या टोलने टोल प्लाझावरती या i-20 कारने पाहायला मिळाली. तिने त्याच भागामध्ये तिने एका ठिकाणी टोल देखील भरल्याची माहिती समोर येते आणि त्यानंतर संध्याकाळी सहा वाजून तेवीस वाजता दिल्लीत एका ठिकाणी सीसीटीव्ही कार दिसली आणि पुढे जर जर जाऊन आपण पाहिलं तर साधारण सात वाजता या गाडीचा स्फोट जो आहे तो झालेला आहे.
हम्म
एकंदरीत जर पाहिलं तर या गाडीचं फक्त दिल्लीपुरतंच कनेक्शन नाहीये, हे कनेक्शन फरीदाबाद पासून काश्मीर, उत्तर प्रदेश आणि गुजरात पर्यंत पसरला असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. कारण यामध्ये सगळ्यात कनेक्शन जे आहे ते नम्रता आपण जर पाहिलं तर डॉक्टर ही महत्वाचा फॅक्टर आहे. प्रत्येक ठिकाणी आपण जर पाहिलं तर जे ज्या ज्या लोकांना अटक करण्यात आलेली आहे ते सगळे डॉक्टर होते. आता या सगळ्यांमध्ये जर आपण पाहिलं तर जो गुजरातमध्ये अटक करण्यात आलेला आहे मुस्लिम समाजाचा, तो चायनामधून शिकून आलेला आहे, तो विषारी रसायनं तयार करतो. दुसरा जो आहे फरीदामधून अटक करण्यात आला तोही डॉक्टर आहे. जो गाडी चालवत होता तोही डॉक्टर आहे. त्याची जी गर्लफ्रेंड आहे तीही डॉक्टर आहे.
हम्म
तर आता जी अटक करण्यात आलेली आणि जी संशयित दहशतवादी आहे ते सगळे अटक केलेले हे डॉक्टर आहेत.
हो
व्हाईट कॉलर टेररिस्ट आपण त्यांना म्हणू शकतो आणि अलीकडे या लोकांना टार्गेट केले जात आहे. मराठीमध्ये एक म्हण आहे, शिकले तितके हुकले, अशी परिस्थिती यांची झालेली आहे का? कारण एवढं मोठं शिक्षण घेतलेलं डॉक्टरकीचं, मुलांना शिकवण्याचं, न्यायदानाचं काम करणारे हे सगळे लोक आणि अशा पद्धतीने लोकांचे, निष्पाप लोकांचे जीव घेण्याचं काम करतात.
हम्म
तर त्यामुळं ह्या लोकांना जे काही टार्गेट केलं जात आहे किंवा हे जे दहशतवादी कृत्य करण्यास भाग पडलेले आहे तर त्याच्या मागे एक विशिष्ट डोकं आहे.
अगदी नाही, अगदी शिवाजी तुम्ही म्हणताय तसं बरोबर आहे की सुशिक्षित आता म्हणजे दहशतवाद्यांनी आपली मॉडस बदललेली आहे का, यावरून नवे प्रश्न उपस्थित होत आहेत. शिवाजी, धन्यवाद या सगळ्या विश्लेषणाबद्दल.